मकर संक्रांतीनिमित्त श्री भगवंत मंदिरात महिलांची अलोट गर्दी. सोलापूर K D M news Barshi प्रतिनिधी. मकर संक्रांतीनिमित्त सोलापूर येथील प्रसिद्ध भगवंत मंदिरात आज महिलांची अलोट गर्दी उसळली. पहाटेपासूनच महिलांनी मंदिरात हजेरी लावली असून श्रद्धेने भरलेल्या वातावरणात भाविकांनी भगवान विष्णूचे दर्शन घेतले. मकर संक्रांती हा हिंदू धर्मियांसाठी विशेष महत्त्वाचा सण असून या दिवशी महिलांनी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन केले आहे. त्याचप्रमाणे पवित्र तिळगुळाचा प्रसाद वाटप करत तिळगुळ घ्या, गोड बोला असा संदेशही दिला जात आहे. मंदिर परिसर फुलांच्या आकर्षक सजावटीने नटलेला असून मंदिर प्रशासनाने गर्दीचे नियोजन व सुरक्षेसाठी विशेष व्यवस्था केली आहे. महिला भाविकांसाठी वेगळी दर्शन रांग व पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली आहे. दर्शनासाठी आलेल्या एका महिला भाविकाने सांगितले, भगवंताच्या दर्शनाने संक्रांतीचा आनंद द्विगुणित झाला आहे. प्रत्येक वर्षी या दिवशी मंदिरात येण्याची परंपरा आम्ही पाळतो. मकर संक्रांतीच्या निमित्ताने सोलापूरच्या बार्शीच्या बाजारपेठांमध्येही विशेष उत्साह पाहायला मिळत आहे. तिळाच्या लाडवांपासून ते सणाच्या वेगवेगळ्या साहित्यांची खरेदी करण्यासाठी लोकांची मोठी गर्दी झाली आहे. सणाच्या आनंदात सर्वत्र उत्साहाचे वातावरण असून श्री भगवंत मंदिराने या सणाला एकात्मता आणि श्रद्धेचा नवा रंग दिला आहे.